वेळ कमी असतो.
सुरुवातीलाच असं ठेवायला पाहिजे होतं है ना? जरा मोठा सुरुवातीलाच आडवं ठेवायला पाहिजे होतं, उभा ठेवला नाही.
हम्म? सुरुवात पाहिजे.
<laughs> आता मोठे दिसतात चेहरे.
हा,
धृतराष्ट्र म्हणे विदुरासी,
हे लक्की आहे.
तुमचा राहिलेला
हां, पण हे लक्की आहे, हे लक्की आहे.
जाऊन आणि पांडवासी समजावूनी तयासी शस्त्र रस्त्र पाठवूनी.
त्यांच्या टायमाला आडवा हात वरती आला असं.
स जरी ते न येती वनाहुनी तरी वस्त्रभूषणे वा वाजी वारणी अपार संपत्ती नेऊनी
ह्याला लक्ष्मण
तू कधी जीबी राहते काय माहीत नाही, आता संपत आली.
द्यावी त्यासी वनांतरी. वनांतरी. मग बोले विदुर वचन, ते सर्वथा न येती परतोन.
उद्या खाली होईल, उद्या करेल ते.
तुझा लक्षण केल्याविन समाधान समाधान नव्हेची. वचन विदुराचे परम तीव्र, राज्य राज्यसना राज्यसना दृढ नांदे पुत्र पौत्री लक्ष्मी आणि यश.
आता व्यवस्थित पूर्ण दिसते. मग अशी उभ्या पूर्ण दिसत नव्हते मला.
तुई तुम्हास दिदली भाष, ईश्वरी कळा असमास.
हे मोठा दिसतो.
काळे काळे तुम्हास दिदती, तुम्हास हा भरवसा निश्चित. आता का वाटले दुश्चित, भाग्यभोगी बहुत. दिवसेंदिवस चढतेची कंद खोचला खोचला मानसी. म्हणे का काळजी सुरी झालीसी, विपरीत व्हावे पांडवासी.
तर भुऱ्यामध्ये फक्त काय इथे वरचा बी दिसत
माझे मानिसी नसे हे, मी
हां,
ह्याच्यात नाही दिसत.
चतु चक्षुहीन वृद्ध गलित. पुत्र न मानिती वचनार्थ, ऐश्वर्य मदे राहणे मत. न गणिती हे त्रिभुवन. पांडव माझे शत्रू केले, चिंताग्रही चिंताग्रही मज लोटिले. काले पाश बांधिले कंठी माझे संजया. सुळावरी रोविला प्राणी, त्यास उपभोग काय देऊनी. कड्यावरुनी लोटिला धरणी, सुमने शेज काय त्या. तैसे पांडवासी वैर पडिले, आता सुख काशयाचे बोलिले. कुलक्षय होईल बळे, हे मज कळले संजया. संजया. संजय म्हणे ते वेगळा, कुलक्षय हा तुवाच केला.
आणि अशा प्रकारे ज्या वेळेला विदुराने समजावून सांगितलं धृतराष्ट्राला, तर धृतराष्ट्र थोडा घाबरला. कोण? धृतराष्ट्र घाबरला. धृतराष्ट्र आपला विदुराला बोला, तुम्हीच जा आणि त्यांना घेऊन या. कोणाला पाठवतोय?
विदुरा.
विदुराला.
विदुराला
की तुम्हीच जा आणि त्यांना काय करून या, घेऊन या. आणि जर ना आले तर त्यांना अन्न वस्त्र वगैरे द्या आणि त्यांना आणा. कोण सांगतोय?
धृतराष्ट्र
धृतराष्ट्र. कारण मी माझा मी आंधळा असल्यामुळं मी या माझ्या मुलांना काय करू शकत नव्हतो.
मी काय करू शकत
करू सगळं शकत होता पण केलं.
नाही, दिखावा आपण
आणि विदुरांना सांगितलं की त्याला माहिती आहे, विदुराला सुद्धा माहिती आहे, स्वतः जर धृतराष्ट्र गेला असतं तर ते आले असते. कारण मेन गुन्हा कोणी केलाय? धृतराष्ट्राने रोखलं नाही म्हणून.
म्हणून
पण विदुराच्या सांगण्यात ते पांडव येणार नाही. पण पांडवांना सांगतो जा त्यांची हे करा, आता इथं सगळं मिटवूया आपण. आपण कसं म्हणतो हे सगळं आपण इथे काय करूया, मिटवून टाकूया, सेटलमेंट करूया, असं तसं.
सेटलमेंट.
पण काय होतंय, विदुर पण जायला निघतोय, सांगतोय की माझी मुलं ऐकत नाहीत, मी त्यांना खूप सांगतो ऐकत नाही, मी काय करू? असं नाही ऐकून म्हणजे ऐकलं नाही ऐकलं तर पाहिलं ना मदर इंडिया, नाही ऐकलं तर काय करते आई, बरोबर आहे ना, बरोबर काय करते ती मारते ना. ऐकत नाही म्हणजे काय, अशा मुलाचा उपयोग. हां, काजरांग पिक्चर तसंही ते मुलांवर संस्कार वाईट झाले अशा मुलाला ठेवून आणि मग काय होते ऐका. हम्म.
उत्तरा उत्तराचे या बोला माझी वर्तसी सभेशी आणि ती पांचाळी. पुत्राशी न वारिसी ते वेळी वस्त्रे पहिलिता हृदय कमली. सुख तुझ वाटले दुर्योधन दुरु दुरुक्त बोलत कर्ण शकुनी अनुमोदित ते ते दंत भग्न करुणी समस्त. वर्जिले नाहीत तुवा की पंचही भ्रातार टाकुनी देगे तू आमुचे सदनी तुझा पुत्र बोलिला वाणी. उगाच ऐकुनी होताशी भीष्म आणि विदुरे नीती तुझ सांगितली बहुत रीती परी न भरेशी तुझी चित्ती. वाहू घ्या गोष्टी काय आता आपुल्या हस्ते घेऊनी शस्त्र काळ नाही छेदित शिर बुद्धी विपरीत होता निर्धार. काल क्षो भोक्ष काल भोक्ष जाणीजे केले अन्यायाच्या राशी व्यर्थ कासया गोष्टी बोलीशी केले ते फक्त भोगीशी. अल्पकाळेची तत्वता महासती ते पांचाली जिचा जिचा कैवारी वनमाली अपार वस्त्रे पुरविली. देखिले सकळी सभेत धृतराष्ट्र म्हणे संजयाशी जितक्या गोष्टी तू बोलीशी आल्या मज प्रत्ययाशी. सत्य सत्य सुजना पांडवाचा रक्षक पूर्ण असे द्वारकनायक हे जाणता मूर्ख. ऐसा झालो संजया माझे प्रारब्ध घोर गहन न कळे तयाचे निदान दुःख भोगवितील संपूर्ण. हे मी बरे जाणीते जाणिले द्रौपदी भोक्ष क्षोभिविली परम कौरवा होती अवघे भस्म ईश्वरी मायेची दुर्गम. विदान वाटे मदनादी पांडव गेले बाहेरी एकची आकांत जहाला नगरी आक्रंदल्या सकल सकल नारी. झाली मोहे वंशाची द्रौपदी कुशब्द बोलिले बोलिले ते श्रीधर सकल ऐकिले तेने मनात ऐसे भाविते. हे शब्द लागले देवकीचे द्रौपदी नव्हे द्रौपदी नव्हे हे देवकी माऊली दुर्जनी सभेत गांजिली सुदर्शन सोडिनोनी ते वेळी. शिरे छेदावी कौरवांची परी तत्वधीर जगन्नाथ क्षमा केली तया बहुत द्रौपदीचे करुणी निमित्त. कुलक्षय करील संजय म्हणे धृतराष्ट्राची आता गोष्टी आल्या प्रत्ययाशी वैशंपायन जनमेजयाशी. कथा सांगे रसाळ सभावर्त संपले येथ वन पर्व लुटत जे ऐकता पाप वर्तन.
त्या काळामध्ये पण राज्याचा सचिव होता. सचिव म्हणजे कोण?
P A P A P A P मागून हे करायचं.
कोण? संजय. कोण होता? P A, आपल्या भाषेत पी ए. कोण? धृतराष्ट्राचा पी ए म्हणजे कोण? संजय. संजय त्याला त्यावेळेला धृतराष्ट्राला समजवत होता की तुम्ही काहीतरी आवाज द्या, तुम्ही काहीतरी जोरात काय करा, बोला, हे बरोबर वाईटी आहे.
उवाच.
पण त्याचंही ऐकलं नाही कुणी. आणि तू आंधळा आहेस, पण तुझा आंधळा असला तुझा कोण आहे?
धृतराष्ट्र.
सचिव दिलाय ना, कोण? संजय. मग तोच संजय मग युद्धामध्ये सांगतो, बोलला तुम्हाला त्रास झाला, तुला मी सांगतोय, आणि तू आंधळा जरी असला तरी मी तुला काय केलं तर सावध
संजय.
करतो.
केलं ना, बरोबर आहे ना?
सावध करत होतो.
मी अशा प्रकारे जसं, पण तू तर ऐकलं ना. आता ह्या लोकांमध्ये काय होणार आहे, तुझी मुलं तर मरणार, तुलाही त्रास भोगावा लागेल. कोण बोलतोय? संजय. बरोबर आहे ना? आणि अशा प्रकारे संजय तो आता हा बोलतो कोण? धृतराष्ट्र, की तू तरी जाऊन त्यांना परत आणण्याचा काय कर, प्रयत्न कर.
प्रयत्न.
परत एकदा आपण बघा, कारण आता त्याला भीती वाटायला लागली आहे कोणाला? धृतराष्ट्राला, की आपला हे आता पाच पांडव आपल्या कुळाचा नाश केल्याशिवाय
शहर राहणार नाही.
राहणार नाही.
कोणाला भीती वाटायला लागली, कारण पुत्र मोह आहे, तरी पण अजून पुत्र मोह सुटत नाही, तो सुटत नाही एवढा पुत्र मोह.
ते पण विदुराने सांगितल्यानंतर त्याला भीती वाटत नाही, सुटत नाही.
हे तीन चार तीन मोह आहेत ना, हे लय मोह भारी असतात. हा, हे मोह सुटले तर तो काय झाला? निर्माण झाला.
श्रेष्ठ.
हा, कुठले कुठले मोह आहेत आपण ऐकूया, चला पुढे.
भस्मती शरणार्थे भारत सरोवर निर्मल निर्मल सभा पर्व त्यात कमल सज्जन मिलिंद सकल. अमोद अमोदशेमु धावती धावती की भारत हा ब्रह्मगिरी सभापर्व निघा निघाली गोदावरी प्रवेशस्थली नरनारी. स्नाना लागी धावती भारत हा क्षीरसागर असं असंभव भरला थोर तेथे ब्रह्मानंद श्रीधर. तृषाकांत धावला त्यातील अंजनी अंजनीचे किंचित घेतले घेतले तृषा निवार निवारणार्थ तैसा सारभाग्य यथार्थ.
अशा प्रकारे एकवीस आणि बावीस अध्याय आपले मेन भाग म्हणजे द्रौपदीचं काय वचन. म्हणजे त्या काळात सुद्धा एवढे मोठे महात्मे असताना सुद्धा
तिची लाज राखली नाही.
लाज राखल्या गेली नाही. म्हणून ते जे म्हणून अन्यायाला जो प्रतिकार करत नाही, जो अन्यायाला पाहत राहतो त्याला सुद्धा शिक्षा.
तो सगळ्यात गुन्हेगार आहे.
झाले होते,
शिवाजीने आपलं हे शिकलंय की मग आमचा भाऊ असला, आमचा मामा असला, कोणी असला, अन्याय करत असेल तर त्याला काय केलं पाहिजे?
शिक्षा केली पाहिजे
म्हणून हीर रांझे पाटील मामा त्यालाही काय केलं कोणी आणि म्हणावं खरं शिवाजी महाराज की त्याचं हे नुसतं शिवसेना म्हटलं त्याचा का उपयोग पाळलं पाहिजे, कसा प्रकारे काय केलं पाहिजे, वागलं पाहिजे.
शिवाजी महाराजांनी.
कर्तव्य झालं पाहिजे.
असं संजयने सांगितलं, विदुराने सांगितलं, इतर लोकांनी सांगितलं, पण शेवटी धृतराष्ट्र
काय
धृतराष्ट्र ऐकला नाही.
बोलला आणि मग शेवटी संजय बोलला, मला असं वाटतंय की पांडव परत येणार. आता त्याने मनामध्ये काय केलंय,
निश्चय केला.
निश्चय कर.
बारा वर्ष एक वर्ष अज्ञातवास भोगून सगळे तुझे हे करून आमचं राज्य आम्ही काय करू, परत मागू,
मिळवू.
हां.
आणि जर नाही दिलं मग आम्ही युद्ध.
करू.
हो.
द्रौपदीने तर सांगितलं युद्धच करा तुम्ही, त्याशिवाय हे
वटणीवर येणार.
वटणीवर येणार,
त्याशिवाय माझा जीव पण काय होणार नाही,
शांत होणार.
शांत होणार नाही.
शांत होणार नाही. असं त्यांचं बोलता बोलता चाललंय.
चाललेलं आहे.
अध्याय संपतोय. पुढचा उद्या चोवीस अध्यायामध्ये काय होतं, अज्ञातवासामध्ये किंवा त्या वनवासामध्ये त्यांची कशी हाल होते आपण ऐकणार आहोत.
पुढच्या भागात.
चला.
पुढच्या भागात.
भारतात निवडीला. प्राण पालनाळ बोलता अपार ग्रंथ होईल तैस जैसा समुद्र बोलता ध्वनीत ध्वनीत अनुमात्र कथा विचित्र दिसेना. संकोच पाल्हाळ टाकुनी समसमित रसाळ प्रगटला ग्रंथरचना सहित पंढरीनाथ. करता येते जाणीजे पांडव प्रताप ग्रंथ वाहन पांडुरंग हे अभिधान नाम ठेविले असेल पूर्ण.
हरी.